नमस्कार. एम्प्रेस गार्डन या संस्थेतर्फे दरवर्षी आपण फुलांचं प्रदर्शन घेतो. त्याप्रमाणे यंदाचं प्रदर्शन पंचवीस तारखेला सुरू होईल आणि अठ्ठावीस तारखेला संपेल. म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या चार दिवसामध्ये ते प्रदर्शन असेल. आणि त्यामध्ये हे प्रदर्शन इतकं चांगलं होतं की पश्चिम maharashtra मध्ये सगळ्यात मोठं प्रदर्शन म्हणून हे प्रदर्शन नावाजलेलं आहे. आणि हे प्रदर्शन पाहण्याकरता केवळ पुण्यातलंच नव्हे तर maharashtra तले सगळे लोक येतात आणि वाट पाहत असतात. तर त्यामुळं आम्ही यंदा अगदी विशेष प्रदर्शन हे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्या त्यामध्ये म्हणजे पुष्परचना असतील, फुलांच्या स्पर्धा असतील, भाजीपाल्याच्या स्पर्धा असतील, फळांच्या स्पर्धा असतील किंवा पुष्परचनांच्या स्पर्धा असतील वगैरे वगैरे. तर त्याबद्दल जास्त आमचे सहकार सहकारी बसलेले आहेत, खैरे साहेब हे सांगतील आणि बर्वे मॅडम हे सांगतील.
Pune मा Pune शहरामध्ये अनेक फळे, फुले आणि भाजीपाल्याचे प्रदर्शन होत असतात आणि एम्प्रेस गार्डनचं हे दरवर्षी होणारं प्रदर्शन हे जानेवारीच्या पंचवीस ते अठ्ठावीस तारखेला आहे. जी मुख्य उद्देश हा प्रदर्शनाचा असा आहे की निसर्गामध्ये जी विविधता आहे ती विविधता नागरिकांनी पाहावी आणि त्याच्यातून आपल्याही घराच्या परिसरामध्ये, आपल्याही शेतामध्ये, आपल्याही जागेमध्ये एखादं रोप लावावे, काही फुलं जोपासावीत आणि पर्यावरण त्याच्यामुळे शहराचं सुधारलं जाईल या दृष्टीने हे प्रदर्शन असतंय.
मी अनुपमा बर्वे, एम्प्रेस बोटॅनिकल गार्डनमध्ये मानद सहसचिव म्हणून गेली वीस वर्ष काम करते. यावर्षी हे प्रदर्शन पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जानेवारी या दिवशी होणार आहे. याला उद्घाटन पंचवीस तारखेला माननीय वि Vijaykumar Magar, D C P traffic यांच्यातर्फे होणार आहे, यांच्या हस्ते होणार आहे. आणि प्रदर्शनाचा पारितोषिक वितरण समारंभ अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता याच ठिकाणी आमचे संस्थेचे अध्यक्ष श्री प प्रतापराव पवार यांच्या हस्ते होणार आहे.
मी निलेश आपटे, मी रोज society पुण्याचा सेक्रेटरी आणि उपाध्यक्ष आहे. या इथे एम्प्रेस गार्डनमध्ये भरलेल्या आत्ताच्या प्रदर्शनाचा गुलाबाचा विभाग पूर्णपणे आम्ही बघत आहोत.
त्या विभागामध्ये एक एकूण चार डिव्हिजन्समध्ये आणि साधारणपणे एकोणतीस क्लासेसमध्ये वेगवेगळ्या प्रकाराचे गुलाब ठेवले जातील आणि त्याची त्याची कॉम्पिटिशन पण होईल. त्याच्यामध्ये सर्वांसाठी एकत्रित असा एक विभाग, शंभर कुंड्यांपेक्षा कमी ज्यांच्याकडे कुंड्या आहेत त्यांच्याकरता एक विभाग, फ्लोरिबांडा रोजेस आहेत त्यांच्यासाठी वेगळा आणि मिनिएचर्स छोटे बारीक छोटेसे गुलाब जे असतात त्यांच्याकरता वेगळा विभाग, अशा चार विभागांमध्ये विभागून ही कॉम्पिटिशन होणार आहे.
मी टी व्ही टेन या चॅनेलच्या सगळ्या सबस्क्रायबर्सना विनंती करते की आपण हे प्रदर्शन अजिबात चुकवू नका, कारण वर्षातनं एकदा होणारं हे भव्य फळं फुलं भाजीपाला प्रदर्शन आहे आणि यामध्ये दरवर्षी काही ना काहीतरी नवीन देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर सर्वांनी जरूर हे प्रदर्शनाला भेट द्या.
मी एम्प्रेस बॉटॅनिकल गार्डन आणि the rose society of Pune यांच्या वतीने मी टी व्ही टेनच्या माध्यमातून सर्व लोकांना अशी विनंती करतो की त्यांनी जरूर या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि ही संधी सोडू नये.
आणि टी व्ही टेन या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ही माझी मनापासून विनंती आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.